आमच्या लोकांना अजून रानोरान भटकंती करावं लागती, वनवन हिंडावं लागतंय. पहाटेच्या पाऱ्यात आम्हाला वेशभूषा चढवून मेकअप करून जावं लागतंय अजून झोळी घेऊन मागायला. आणि आज जर राज्य सरकार मोका मोठा बकासूर आमच्या ताटात जेवायला आणून बसवणार असेल तर आमची लेकरं आता उद्यापासून कामाला जायला लागणार ना. आम्हाला आम्हाला भटकंतीच करावं लागणार, त्याशिवाय आमची लेकरं बाळ आता जगणार कशी? आम्हाला शिक्षण घेऊन कुठं आता नोकऱ्या मिळणार नाहीत. आणि जर आमच्या नोकऱ्यावर आता डाला टाकलाय मोठा बकासूर. आणि ते विखे पाटील म्हणले की ते हाके साहेब काय करतात, पोळी भाजतात. माझं तर म्हणणं आहे हाके साहेबांनी पोळी भाजावी आणि जी काय आमची भोका आमच्या पोटात मध्ये गेल्यात यांना त्यांनी आणून द्यावं आणि त्यांच्या त्या पोळ्या भाजून आमच्या शेवटच्या साडेतीनशे नंबरच्या जातीला अन्न पोट भरण्यासाठी अन्न उपलब्ध करून द्यावं.
राजकारण होतं, राजकारण होतंय कुठेतरी या मुद्द्यावर राजकारण होतं.
राजकारण होत नाही, हा आमच्या अस्तित्वाचा लढा आहे. आमच्या अस्तित्वावरती आलंय, आम्ही करणार काय? आणि तरी तुम्हाला राजकारण वाटत असेल, आमच्या पाठीमागच्या भागात इंटरनॅशनल मीडियाच्या समोर मोठं लाकडं घातलं जातंय. कोण जाहीरपणे भगवे गमछे घालून झेंडे घेऊन आमच्या आया बहिणींच्या अब्रूवर हात घालायचा भाषा करतोय, तरी पण आम्ही राजकारण करतोय. पद्धत नाही. अतिशय खालच्या लेवलला महाराष्ट्राचं राजकारण गेलेलं आहे. आणि जर ते सुधरवायचं असेल, जाग्या आणायचं असेल तर आता ज्या साडेतीनशे चारशे जाती आहेत त्यांनी रस्त्यावर यावं लागेल, नाही तर त्यांना परत आमच्या जुने वडार समाजाच्या लोकांना दगड फोडायला जावं लागणार आहे. आमच्या नाभिकाच्या पोराला आता शाळेत न जाता बापाच्या मदतीला जाऊन दाढ्या करावं लागणार आहेत. हे सगळे आमचे जुने धंदे आहेत, म्हणूनच आमचं पोट भरणार आहे. आता आम्हाला शासनात कुठेही संधी मिळणार नाही आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्याय झालेला आहे.